साक्षरता अभियान आज या कार्यक्रमाअंतर्गत हा जो विभागीय मेळावा आहे, या मेळाव्याच्या अनुषंगाने तिन्ही जिल्ह्यातील नांदेड, धाराशिव आणि लातूर या तिन्ही जिल्ह्यामधनं उपस्थित सर्व लोकांचं मी या ठिकाणी स्वागत करते. व्यासपीठावर उपस्थित, आता मी सर्वांचे नाव घेत नाही, मान्यवर आणि उपसंचालकपासून मला सगळेच दिसत आहेत, आता सगळेच मान्यवर आहेत. सगळ्यात पहिले तर मी या कार्यक्रमाचं जिल्हाधिकारी म्हणून आणि ते पण लातूरचे यजमान असल्यामुळे मी भरभरून कौतुक करते की इतका कल्पक, इतका सुंदर, इतका देखणा आणि इतका थॉटफुल कार्यक्रम कुठे दुसऱ्या जिल्ह्याने घेऊन दाखवा. लातूर पॅटर्न हे आपसातच एक वेगळा पॅटर्न आहे आणि सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीत ते त्या ठिकाणी दाखवून देतात. कार्यक्रम तर अनेक होतात, आपल्याला आपल्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये कार्यक्रम घेण्याचं एक टार्गेट असतं, कधी कधी गरज असते, परंतु त्या कार्यक्रमाला एक कल्पकतेची जोड देणं, पुढाकार घेणं आणि त्या प्रत्येक गोष्टीला, आता आम्ही दीप प्रज्वलन करत होतो तर ती मध्ये जागा सुद्धा रेखीवरित्या बाजूला मध्ये ठेवली होती. ती लेफ्ट साईडला ती स्त्री जी आहे साक्षरतेची प्रतीक की नऊवारी आहे आणि हातात लॅपटॉप आहे, म्हणजे किती कल्पकता आहे. मी विचार करत होती साडी कुठून आणली असेल बरं यांनी याच्यासाठी. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही थॉटफुल करण्यासाठी समोरच्याला प्रेरित केलेलं आहे. आज खूप चांगला म्हणजे हा एक मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशा कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्याला चांगल्या गोष्टींसाठी एक प्रेरणा मिळते. हा दिवस आत्मपरीक्षणासाठी सुद्धा असतो. नेहमीच संचलन चौताडेकरांकडे असलं की मग ते कार्यक्रम उत्साहवर्धक आणि तो चांगल्याच रीतीने ते पुढे नेत असतात. परंतु साक्षरता अभियानमध्ये मला काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात, कारण माझ्याकडे एक बाई होती की लेबर्स, म्हणजे आपण ज्या लाईफ लाईन म्हणते मी तर घरातल्या बायकांना, कारण एका वर्किंग वुमनला करिअर आणि घर सांभाळताना जर आपल्याला कुठली लाईफ लाईन वाटत असेल तर नवऱ्याच्या पुढे जाऊन ती बाईच असते. तर मला वाटतं सगळ्या वर्किंग वुमन इथे ॲग्री करतील, टाळ्या वाजवतच ॲग्री करतात चालतात. तर मी ती लिहिते त्याच्यामध्ये दिवसभर, सकाळ दुपार संध्याकाळ काय काय करायचं, कारण मी नसते तिकडे. आणि त्या तिन्ही मधली एक जी बाई आहे ती 3-4 दिवस ते करतच नव्हती आणि मग मी तिला दररोज रागवायचे की तुला कळत नाही का, मी लिहिलेलं आहे समजत नाही का. चौथ्या दिवशी मात्र ती खूप जोरात रडली आणि ताई मला म्हटली की मला वाचता आलं असतं तर मी कशाला अशी वागली असते.
आणि तिच्या मनात मला कळलं की सगळ्यात मोठं दुःख जर काही आहे तर तिला वाचता येत नाही, कुठे गेल्यानंतर सही करता येत नाही आणि हे जे साक्षर आहे हे दुःख समजू शकत नाही. जी महिला किंवा पुरुष निरक्षर आहेत ते सोशली त्या ठिकाणी जातात आणि सगळे सह्या करत असतात. सगळे त्या ठिकाणी त्यांना जेव्हा त्यांचा अंगठा द्यावा लागतो तेव्हा कधी तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघितलेत का? मी बघितलेले आहेत. त्यावेळेस त्यांना अत्यंत वेदना होत असतात, कारण त्या कुठली तरी एक परिस्थिती असते त्यामुळे ते शिकू शकले नसतात. आणि म्हणून ही योजना समाजातल्या प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना जिथे साक्षरतेनं शिक्षणापासून जे वंचित राहिले आहेत त्यांच्यापर्यंत पुन्हा संधी देऊन त्यांना साक्षरतेकडे आणि स्वतःच्या प्रतिष्ठेकडे नेण्याची ही योजना आहे. आणि म्हणून तुमचा सगळ्यांचा सहभाग या ठिकाणी खूप मोठा आहे. मी मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याच्यानंतर तृप्ती या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करते की 14% ते 80% लातूर त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. आणि दुसरं, बोली भाषेतून तांड्यापर्यंत जाण्याचा त्यांचा तो प्रयत्न हा खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे. मला तुम्हाला एवढं सांगावंसं वाटेल, कारण जिल्हाधिकारी म्हटलं की कुठलंही व्यासपीठ दोन उपदेश दिल्याशिवाय सोडत नाहीत. अत्यंत चांगल्या वेशभूषेतले सगळे शिक्षक वर्ग या ठिकाणी आहे आणि मुलांचं भविष्य आपण नवीन वर्षाच्या अगदी पहिल्या महिन्यात म्हणजे अगदी सुरुवातीला हे स्टार्टअप करत आहोत, त्यामुळे तुमचा प्रत्येकाचा रोल खूप महत्वाचा आहे. मुलांना मी नेहमी माझ्या भाषणात सांगते, तुम्हाला जर कोणालाही विचारलं कुठला शिक्षक तुम्हाला आठवतो, तुम्हाला शाळेतला शिक्षकच आठवतो. आणि त्यामुळे तुमचा रोल किती महत्वाचा आहे, तुम्ही दिलेलं प्रत्येक योगदान किती महत्वाचं आहे या मुलांच्या प्रती नाही तर या शाळेमधून तुम्ही असंख्य ज्या लोकांना साक्षरतेचे धडे द्याल आणि यामध्ये अनेक आव्हानं आहेत. मला आशाताई, अंगणवाडीताई, NSS, आपल्या सगळ्या लोकांना म्हणजे समाजातल्या सगळ्या सेक्टर्सला विनंती करायची आहे की या साक्षरतेच्या एक पावलाकडे आपण पुढे या. खऱ्या अर्थाने क्वालिटी बेस्ड आपण त्यांच्यापर्यंत पोहोचूया, कारण शिक्षण हे सगळ्या गोष्टींचं माध्यम आहे आणि सगळ्या मूलभूत प्रश्नांवर उत्तर त्याकडे मिळतं. काही चांगल्या योजना आहेत, डाएटच्या मॅडम पण आहेत, कॅपॅसिटी बिल्डिंगच्या मुलांसाठी काही आपल्याला दुःख होतं जेव्हा कधी आपण इन्स्पेक्शनला गेलो, 7वीतले 10वीतले मुलं जर दोन शब्द इंग्रजी बोलू शकले नाही किंवा वाचता आलं नाही तर आपल्याला वाटतं की अरे का बरं ह्यांचं होतं, म्हणजे असं होत असेल. मला असं वाटतं की थोडे जाणीव आणि संवेदनशील प्रयत्नाने आपण या गोष्टी सुद्धा दूर करू शकू. आता आपण जिल्ह्यासाठी काही चांगले उपक्रम नव्या वर्षामध्ये लावतोय. याच्यातला पहिला मला तुमच्या सगळ्यांकडनं अपेक्षा आहे की स्त्री सक्षमतेकडे, कारण एकूण लोकसंख्येची 50% हे साधारणतः पॉप्युलेशन स्त्रियांची आहे, पण सुरुवात तुम्ही लोकांनी करायची आहे. आपण जर विचार केला की शेती असेल, घर असेल किंवा दुसरी कुठली, याच्यात मालकी हक्कामध्ये स्त्री आहे का?
मालकी हक्कामध्ये स्त्री असण्याचं प्रमाण खूप कमी आहे. या मुलींपासूनचा एकत्र वयोवृद्ध महिलेपर्यंतचा प्रवास आहे. म्हणून मला तुम्हाला एक सांगायचं आहे की प्रत्येकाने आता घरी गेल्यानंतर आपल्या पत्नीची, आपल्या आईची, आपल्या मुलीची पाटी आपल्या घरावर लावायची आहे. लावणार का तुम्ही? अरे लावणार का?
नाही.
ही पाटी फक्त याचं प्रतीक नसेल की एक पाटी आहे, ती तुम्ही त्या स्त्रीला दिलेल्या सन्मानाचं आणि त्या ठिकाणी त्यांना सुद्धा रिकग्निशनचं एक प्रतीक आहे. संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये आपण हा उपक्रम राबवणार आहे. मला आनंद होतो की मी इथून सुरुवात करते, म्हणून यांचं आता खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन या ठिकाणी. आणि मला सांगा की जवळजवळ किती मापारी किती मुलं आहेत? 5 लाख, 4, 4.5 किती लातूरमध्ये? 4.5 लाख. नांदेडमध्ये ऑलरेडी तुम्ही लावले आहेत भरपूर. आणि धाराशिवमध्ये हा म्हणजे मुद्दाम तुमच्याकडनं बदलून घेते मी. तर या सगळ्या पाट्या आपल्या मुलींच्या आणि सगळ्या शिक्षिकांना पण विनंती आहे, आशा ताई आहे, अंगणवाडी ताई आहे, तुमची पाटी दुसऱ्यांनी का लावायची? तुमची पाटी तुमच्या घरावर तुम्ही लावा ना. यजमानाचं नाव आणि त्याच्या सोबतच तुमचं नाव की वर्षा ठाकूर घुगे, त्याच्यासोबतच जे माझ्या मिस्टरांचं नाव आहे गणेश घुगे, यांच्या दोघांसोबतची पाटी असली तर घर हे खऱ्या अर्थाने घर होईल, त्या घराला घरपण येईल आणि त्याचा रिकग्निशनची सुरुवात होईल. माझी अपेक्षा आहे की अनेक उपक्रम आपण या ठिकाणी मुलांच्या एकंदरीत ज्या क्वालिटी बेस्ड आहेत त्याच्यासाठी सुद्धा खूप चांगल्या रीतीने तुम्ही सगळेजण कार्यक्रम घेत आहोत. पण आपण असे चांगले उपक्रम जे खऱ्या अर्थाने शेवटच्या याच्यापर्यंत जातील हे राबवूया. तुमच्याकडनं शब्द घेते आणि हा महिला सक्षमीकरणचा प्रवास या वर्कशॉप पासून सुरू झाला आहे. म्हणतात ना, यहाँ से शुरू अगले साल में खत्म, तर तसा हा 3 महिन्यातच खतम. 100 डेजचा कार्यक्रम काल मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे. 12 एप्रिल पर्यंत आपल्याला ही मोहीम राबवायची आहे. 12 एप्रिल मध्ये मला लातूर जिल्ह्यामध्ये आमच्या सर्व पुरुष बांधवांनी, मग त्याच्यामध्ये कर्मचारी असतील, कुठल्याही प्रकारचे असतील किंवा स्त्रियांनी, आपल्या सगळ्या घरांवर महिलांची पत्नी, मुलगी, आई कुठल्याही स्वरूपामध्ये जी आहे त्या पाट्या लावल्या असं सांगता आलं पाहिजे. येणार का? म्हणजे तुम्ही मला तो मान देणार आहात. पुन्हा एकदा पुन्हा सगळ्यांचं अभिनंदन करते. अत्यंत सुंदर आणि कल्पक अशा कार्यशाळेला आज या ठिकाणी सुरुवात होत आहे. ही कार्यशाळा फक्त साक्षरतेपुरती मर्यादित न राहता खऱ्या अर्थाने मुलांच्या शिक्षणाची गंगोत्री व्हावी आणि या ठिकाणी दहावी मधले मुलं जेव्हा बाहेर जातील तेव्हा फोकस त्यांना काय करायचं आहे या आत्मविश्वासाने बाहेरच्या जगामध्ये ज्या जगातली स्पर्धा आहे त्या स्पर्धेसाठी पोषक असं वातावरण आणि तेवढे कॉन्फिडन्स तुम्ही त्या ठिकाणी निर्माण करून हे मुलं बाहेर पाठवालच ही माझी अपेक्षा आहे, खात्री आहे. पुन्हा मोरे साहेब, तुमचे सगळ्यांचं, सगळ्या तुमच्या टीमचं अभिनंदन करते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.